आपण मागे पाहिलंय की साधारणपणे एका वर्गसमीकरणाला दोन मुळे असतात, पण काही वेळा दोन वेगवेगळी मुळे असतातच असं नाही. जसं की x वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 0, म्हणजेच x अधिक 1 वर्ग बरोबर 0, x अधिक 1 गुणिले x अधिक 1 बरोबर 0, म्हणून x अधिक 1 बरोबर 0 किंवा x अधिक 1 बरोबर 0, म्हणून x बरोबर ऋण 1 किंवा x बरोबर ऋण 1. म्हणून ऋण 1 आणि ऋण 1 ही या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. X वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 0 हे वर्गसमीकरण आहे, पण x वर्ग अधिक 2x अधिक 1 ही बहुपदी पूर्ण वर्ग आहे, म्हणून या वर्गसमीकरणाची दोन्ही मुळे समान आहेत. मग एकही वास्तव मूळ नसलेली वर्गसमीकरणं असतात का? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष मुळे काढण्यापेक्षा मुळांचे स्वरूप कळणे पुरेसे असते. आपल्याला हे माहितीच आहे की ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे. या समीकरणाची मुळे x बरोबर ऋण b अधिक किंवा वजा वर्गमुळात b वर्ग वजा 4ac छेद 2a ही असतात. ती आपण अल्फा आणि बीटा या ग्रीक अक्षरांनी दाखवतो. आता जरा वर्गमुळात b वर्ग वजा 4ac कडे बघूया. हे b वर्ग वजा 4ac हे वर्गमूळ आहे, आपल्याला माहितीच आहे. कोणतीही वास्तव संख्या धन पॉझिटिव्ह, ऋण नेगेटिव्ह किंवा शून्य झिरो ह्यापैकी एक आणि फक्त एकच काहीतरी असते. हे b वर्ग वजा 4ac लाही लागू आहे, म्हणजेच b वर्ग वजा 4ac बरोबर 0, b वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा मोठे किंवा b वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा लहान यातील एक विधान खरंय. आता या तिन्ही शक्यतांचा आपण जरा सखोल अभ्यास करूया. आपण x वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 0 हेच समीकरण परत एकदा पाहू. त्याची ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या समीकरणाशी तुलना केली तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0.
एक्स वर्ग अधिक 2x अधिक 1 बरोबर 0. म्हणून ए बरोबर 1, बी बरोबर 2, सी बरोबर 1. बी वर्ग वजा 4ac बरोबर बी वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले 1 बरोबर 4 वजा 4 बरोबर 0. सूत्र वापरून सोडवलं तर एक्स बरोबर ऋण बी अधिक किंवा वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a. म्हणून एक्स बरोबर ऋण 2 अधिक किंवा वजा वर्गमुळात 0 छेद 2. म्हणून एक्स बरोबर ऋण 2 छेद 2 बरोबर ऋण 1. एक्स बरोबर ऋण 2 छेद 2 बरोबर ऋण 1. ही दोन्ही मुळे समान आहेत. इथे बी वर्ग वजा 4ac बरोबर 0 आहे, म्हणजे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या वर्ग समीकरणामध्ये बी वर्ग वजा 4ac वर्ग समीकरणाची किंमत 0 असते. तेव्हा x बरोबर ऋण बी अधिक किंवा वजा 0 छेद 2a बरोबर ऋण बी छेद 2a. याचाच अर्थ आपण सर्वसाधारणपणे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या समीकरणाची मुळे अल्फा बरोबर ऋण बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a, beta बरोबर ऋण बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a असं म्हणतो. पण बी वर्ग वजा 4ac बरोबर 0 असताना अल्फा बरोबर ऋण बी अधिक वर्गमुळात 0 छेद 2a आणि बीटा बरोबर ऋण बी वजा वर्गमुळात 0 छेद 2a. म्हणून अल्फा बरोबर ऋण बी अधिक 0 छेद 2a बरोबर ऋण बी छेद 2a आणि बीटा बरोबर ऋण बी वजा 0 छेद 2a बरोबर ऋण बी छेद 2a. म्हणून एक्स बरोबर ऋण बी छेद 2a अर्थात अल्फा आणि बीटाच्या किमती समान आहेत. यावरून आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की बी वर्ग वजा 4ac बरोबर 0 असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि समान असतात. आता एक्स वर्ग वजा 7x अधिक 12 बरोबर 0 हे समीकरण पाहू. त्याची ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या समीकरणाशी तुलना केली तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, x वर्ग वजा 7x अधिक 12 बरोबर 0. म्हणून a बरोबर 1, b बरोबर ऋण 7 आणि c बरोबर 12.
बी वर्ग वजा 4ac बरोबर 7 वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले 12 बरोबर 49 वजा 48 बरोबर 1. सूत्र वापरून x बरोबर ऋण बी अधिक किंवा वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a. म्हणून x बरोबर ऋण 7 अधिक किंवा वजा वर्गमुळात 1 छेद 2. x बरोबर 7 अधिक किंवा वजा 1 छेद 2. म्हणून x बरोबर 3 किंवा x बरोबर 4 अशी दोन मुळे आली. इथे बी वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा मोठे आहे, म्हणजे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या वर्ग समीकरणामध्ये बी वर्ग वजा 4ac ची किंमत धन असते तेव्हा अल्फा बरोबर ऋण बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a आणि बीटा बरोबर ऋण बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a अशी दोन मुळे मिळतात. आणि इथे अल्फा आणि बीटा या वेगवेगळ्या वास्तव संख्या आहेत, म्हणजेच बी वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा मोठे असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि असमान असतात. आता x वर्ग अधिक 4x अधिक 12 बरोबर 0 हे समीकरण पाहू. त्याची ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या समीकरणाशी तुलना केली तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, x वर्ग अधिक 4x अधिक 12 बरोबर 0. म्हणून a बरोबर 1, b बरोबर 4 आणि c बरोबर 12. तर b वर्ग वजा 4ac बरोबर 4 वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले 12 बरोबर 16 वजा 48 बरोबर ऋण 32. x बरोबर ऋण b अधिक किंवा वजा वर्गमुळात b वर्ग वजा 4ac छेद 2a हे सूत्र वापरून सोडवलं, म्हणून x बरोबर ऋण 4 अधिक किंवा वजा वर्गमुळात ऋण 32 छेद 2. आपल्याला माहिती आहे की कोणत्याही ऋणसंख्येचं वर्गमूळ ही वास्तव संख्या नसते, म्हणून वर्गमुळात ऋण 32 ही वास्तव संख्या नाही. त्यामुळे x बरोबर ऋण 4 अधिक किंवा वजा वर्गमुळात ऋण 32 छेद 2 ही सुद्धा वास्तव संख्या नाही. इथे वर्गमुळात b वर्ग वजा 4ac हे ऋणसंख्येचे वर्गमूळ आहे.
ही संख्या वास्तव नाही. इथे बी वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा लहान आहे, म्हणजे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 मध्ये बी वर्ग वजा 4ac ची किंमत ऋण आहे, म्हणून या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव नाहीत. म्हणजेच बी वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा लहान असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. एकही वास्तव मूळ नसलेली वर्ग समीकरणं असतात का? या प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला मिळाले. आता काय, तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप b वर्ग वजा 4ac च्या किमतीवरून निश्चित होते. म्हणून b वर्ग वजा 4ac ला ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाचा विवेचक म्हणजे डिस्क्रिमिनंट म्हणतात आणि तो डेल्टा या ग्रीक अक्षराने दाखवतात. डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac. आता आपण जरा हा तक्ता बघूया. विवेचकाची किंमत डेल्टा 100, विवेचकाचे स्वरूप शून्यापेक्षा मोठे, मुळांचे स्वरूप वास्तव आणि असमान. विवेचकाची किंमत डेल्टा 0, विवेचकाचे स्वरूप बरोबर 0, मुळांचे स्वरूप वास्तव आणि समान. विवेचकाची किंमत डेल्टा ऋण 25, विवेचकाचे स्वरूप शून्यापेक्षा लहान, मुळांचे स्वरूप मुळे वास्तव संख्या नाहीत. 3x वर्ग अधिक 10x वजा 32 बरोबर 0 या वर्ग समीकरणाच्या विवेचकाची किंमत काढून मुळांचे स्वरूप ठरवू. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे, या वर्ग समीकरणाशी तुलना केली तर 3x वर्ग अधिक 10x वजा 32 बरोबर 0, म्हणून a बरोबर 3, b बरोबर 10 आणि c बरोबर ऋण 32. विवेचक डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac, म्हणून डेल्टा बरोबर 10 वर्ग वजा 4 गुणिले 3 गुणिले ऋण 32 बरोबर 100 अधिक 384 बरोबर 484. डेल्टा बरोबर 484 हे शून्यापेक्षा मोठे आहे, म्हणून 3x वर्ग अधिक 10x वजा 32 बरोबर 0 या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि असमान आहेत.
6x वर्ग वजा 11kx अधिक 7k वर्ग बरोबर 0. इथे k ही शून्येतर संख्या आहे. या समीकरणाच्या विवेचकाची किंमत काढू. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. इथे a ही शून्येतर संख्या आहे. या वर्ग समीकरणाशी तुलना केली तर 6x वर्ग वजा 11kx अधिक 7k वर्ग बरोबर 0. A बरोबर 6, b बरोबर ऋण 11k आणि c बरोबर 7k वर्ग. विवेचक डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac म्हणून डेल्टा बरोबर ऋण 11k वर्ग वजा 4 गुणिले 6 गुणिले 7k वर्ग बरोबर 121k वर्ग वजा 168k वर्ग बरोबर ऋण 47k वर्ग. K वर्ग ही पूर्ण वर्गसंख्या आहे आणि k ही शून्येतर संख्या आहे, त्यामुळे k वर्ग बरोबर 0 किंवा k वर्ग हे शून्यापेक्षा मोठे आहे. त्यावरून ऋण 47 k वर्ग हा एक ऋण आणि एक धन संख्येचा गुणाकार आहे हे समजते. म्हणून डेल्टा बरोबर ऋण 47 k वर्ग हे शून्यापेक्षा लहान आहे. म्हणून 6x वर्ग वजा 11kx अधिक 7k वर्ग बरोबर 0. इथे k ही शून्येतर संख्या आहे. या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. आपण काय शिकलो? Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. इथे a ही शून्येतर संख्या आहे. या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप b वर्ग वजा 4ac च्या किमतीवरून निश्चित होते. B वर्ग वजा 4ac ला ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे. या वर्ग समीकरणाचा विवेचक म्हणजे डिस्क्रिमिनंट असं म्हणतात आणि तो डेल्टा या ग्रीक अक्षराने दाखवतात. डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac. B वर्ग वजा 4ac बरोबर 0 असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. इथे a ही शून्येतर संख्या आहे. या समीकरणाची मुळे वास्तव आणि समान असतात. B वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा मोठे असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे. या समीकरणाची मुळे वास्तव आणि असमान असतात. B वर्ग वजा 4ac हे शून्यापेक्षा लहान असेल तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, इथे a ही शून्येतर संख्या आहे. या समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. स्वाध्याय.
खालील उदाहरणांमध्ये विवेचकाची किंमत काढून मुळांचे स्वरूप ठरवा. 5x वर्ग वजा 8x वजा 21 बरोबर 0. 5x वर्ग वजा 8x अधिक 21 बरोबर 0. 16x वर्ग वजा 72x अधिक 81 बरोबर 0. 16x वर्ग अधिक 72x अधिक 81 बरोबर 0. रिकाम्या चौकटी भरून खालील कृती पूर्ण करा. समीकरण x वर्ग वजा 2x अधिक 1 बरोबर 0. विवेचक चौकट, विवेचकाची किंमत 0, मुळाचे स्वरूप चौकट. x वर्ग वजा 3x अधिक 5 बरोबर 0. विवेचक चौकट, विवेचकाची किंमत शून्यापेक्षा लहान, मुळाचे स्वरूप चौकट. 12x वर्ग वजा px बरोबर 20 p वर्ग बरोबर 0. इथे p ही शून्येतर संख्या आहे, म्हणून 12x वर्ग वजा px चौकट बरोबर 0. Ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. इथे a ही शून्येतर संख्या आहे. या वर्ग समीकरणाशी तुलना केली तर a बरोबर चौकट, b बरोबर चौकट, c बरोबर चौकट. डेल्टा बरोबर b वर्ग वजा 4ac, म्हणून डेल्टा बरोबर p वर्ग वजा 4 गुणिले 12 गुणिले ऋण 20 p वर्ग बरोबर चौकट p वर्ग. डेल्टा बरोबर चौकट, म्हणून डेल्टा बरोबर चौकट 0. म्हणून 12x वर्ग वजा px वजा 20 p वर्ग बरोबर 0. या समीकरणाची मुळे चौकट आहेत.